दादा.
नमस्कार.
दादा, पनवेलला पहिले फेरा टाकला, त्यानंतर सावली मैदानामध्ये आणले आणि शरद केली, काय सांगाल त्याबद्दल?
प्रथमतः महाराष्ट्राच्या तमाम बैलगाडी मालकांना, चालकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, जसं हा जवळपास सावलीचंच मैदान पकडला जातो, परंतु माझी जन्मभूमी पनवेल आणि तिथं मोला मैदान असल्याकारणाने बैल आपल्याला तिथे न्यावा लागला. मग आपण साधारणतः 11-12 वाजता फेरा काढून मग बैल इथे घेऊन आला.
आता एवढं डिस्टन्स करून सुद्धा बकासूर शर्यत केला फाटीने विजय केला, त्याबद्दल काय सांगाल?
बक्याचा आवर्जून सांगेल मी का बक्या ज्यावेळी डाव्या खांद्याने पलतो ना कडनी, तर बक्या शक्यतो मार खात नाही. त्या कडनी हा गाडी लावतो, हा लावतो.
दादा, बकासूरला अपयश होतं मुंबईमध्ये, म्हणजे गुलाल लवकर भेटत नव्हता आणि या सावली मैदान म्हणजे मोठा मैदान, मानाचं मैदान, त्यामध्ये गुलाल भेटला, तर काय त्याबद्दल काय सांगाल?
मित्रांनो, या मैदानाला मी साधारणतः 15 ते 20 वर्षापासून येतो, परंतु माझ्या कपाली कधीही सावली मैदानाचा गुलाल लागला नव्हता. गेल्या वर्षी पण बाक्या आला होता, बाक्याला कुठेतरी गेल्या वर्षी हार हार झाली होती, परंतु आज बाक्याने जो काही मैदान आता शर्यत मारली त्याच्यात जो गुलाल माझ्या माथी लावला त्या नंदीरूपी बैलाचं मी ऋणी आहे. आणि मी एकाच सांगेल, म्हणजे जाता आता का लोक बाक्या सतीशच्या नावाने पळतो, पण मी असं कधीही म्हणत नाही का बाबा बक्या सतीशच्या नावाने पळतो. मी उलटा आवर्जून सांगतो का त्या बैलावरती माझं नाव लागतो, हे मला कुठंतरी मला त्या गोष्टीचा अभिमान आहे.
दादा, गेल्या वर्षी अपयश आला होता आणि या वर्षी यश आला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, अपयशाने कधी खचून जायचं नसतं, कारण बैलगाडी क्षेत्र कसं आहे, त्याच्यामध्ये नाण्याच्या दोन बाजू आहेत. हार जीत ज्याला पचवली जाते आणि हरल्यानंतर साहजिक आहे पुढच्या मैदानाला तुम्ही नियोजन करून यायचं असतं आणि मग गुलाल कशा पद्धतीनं तुमच्या माथी लागेल हा विचार करून यायचा असतो. आणि मग तुम्ही आता बघितलं असेल, गेल्या वर्षी माझी इथे हार झाली आणि आज मी घोटचा बैल घातला आणि माझ्या माथी कपालाला गुलाल.
दादा, चार नंदी आपले होते, तिकडे जरदा पाखऱ्या आणि अर्जुन आणि इकडे घोटचा अर्जुन आणि बकासूर, चार नंदी आपलेच. काय सांगाल, मैत्री शर्यत झाली?
नक्कीच, हे बघा, भाईंची माझी मैत्रीपूर्ण शर्यत होते. मी मोच्या पाठीतनं निघालो त्यावेळेस मी फोन केला होता तर भाई तुम्ही नाव ठेवलं. मी रवी शेटला फोन केला होता आयोजकांना, का शेट मी गाडी केला तिथे येतोय, मोहर मी तिथे येतोय, प्रत्येक 1.5 तासाचा मला एक वेळ द्या. आणि मग भाई सांगितलं का ठीक आहे तुम्ही या, आपण गाडी नक्की खेळू. त्या पद्धतीने भाईने मला चान्स दिली आणि गाडी झाली आमची. आता बघितलं असेल तुम्ही कशा पद्धतीने चारी बैल पळालं, एक कुठेतरी हार होत असते आणि एकाची जीत होत असते. जीत आणि त्या पद्धतीने बाकीची जीत झाली, त्याचा आज आम्हाला आनंद आहे.
दादा, घोटचा सर्जा हे देखील खूप चांगला पळतो आणि बकासूर ही जोडी घाटावर खूप चांगली पळाली, पण पहिल्यांदाच मुंबईमध्ये पळाली, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, घोटचा जो सर्जा बैल आहे तो त्याला खूप अफाट स्पीड आहे, लक्षात आलं का? बैलाचा त्याचा पल बघा तुम्ही, बैल हा आतून पण तो बाजूच्या बैलाला बघून पळतो. त्या बैलाला जर एखादा त्या लेवलचा बैल जर घासला तर हा बैल म्हणजे घोटचा सर्जा कधीही गाडी पास करून देत नाही, हा त्याचा वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे आम्ही मला तर साधारणतः 15 दिवसापूर्वी आम्ही नियोजन केला होता का बाबा पनवेलला आपण फेरा काढणार आणि सावली मैदानाला जाऊन आपण तिथे गाडी काढणार.
दादा, आज बकासूरला बघण्यासाठी इतकी गर्दी, अफाट गर्दी, म्हणजे कितीतरी पायांवर पाय किंवा अशी एकदम जास्त क्राऊड होता आज. काय म्हणणं तो, कसं काय विषय आता?
नाही, नक्कीच. कसं आहे माहिती आहे का, हा बैल आहे ना, हा एक देवरूपी बैल आहे. मी पाठीमागच्या भालवणीच्या मैदानाला पण सांगितलं होता का त्या बैलाला एक साधारणतः 65 ते 70 वर्षाचा वयस्कर माणूस आम्ही गटपास केल्यानंतर माझ्या गाडीच्या आणि त्या पिकअपच्या मध्ये बांधला होता. त्यांनी अक्षरशः 1 रुपया त्याच्या पायाखाली ठेवला आणि पाया पडला आणि मी तो 1 रुपया उचलला. मी त्या दिवशी बाहेर दिली होती का माझ्याकडे तो 1 रुपया सांभाळून आहे, मी तुम्हाला तो 1 रुपया नक्की दाखवेल. हा भालवणीचा मैदानाचा 1 रुपया. आम्ही कागदी रोड सांगितलेली, ती कागदी रोड मी आजही जपून ठेवली बैलाची आठवण म्हणून.
गेला बघा.
आहे का? नाही, बाहेर नाही, असेल कुठेतरी असेल बघा.
नाही बाहेर.
आहे, मी जपून ठेवली नाही.
गाडीत म्हणा.
काय आता लक्षात नाही, आहे माझ्याकडे आहे, मी नक्की दाखवेल तुम्हाला.
दादा, एक जसं की चमत्कार रूपी नंदी आपल्याला अखंड महाराष्ट्राला, आपल्या या जनतेला बघायला वाटतं, आपल्या पिढीला, त्याविषयी काय म्हणजे कसं काय असणार तो विषय?
मित्रांनो, कसं आहे माहितीये का, बैल हा हे बघा, त्यावेळची बाईट होती, मी सांभाळून ठेवलेला रुपये आहे.
एक.
त्या वयाच्या 65 ते 70 वर्षाचे म्हातारे बाबा होते,
नक्कीच.
हा.
तरी भालवणीच्या मैदानामध्ये गटपास झाल्यानंतर बैलाच्या पायाखाली ठेवून पाया पडला तो आणि मी हा 1 रुपया उचलला होता तिथून.
दादा, किती वर्ष आले?
मैदान साधारणतः गेल्या वर्षी झाला ना, आणि मी गेल्या बाईटला माझ्या दिला होता पुसेगावच्या बाईटला मी, म्हणून मी कधी वेळ आली तर मी
हा. हा का?
डॉन बोलतो डॉन.
दाखवेन.
हा.
तर हा वेल पण बघा कसा आला, मुंबईच्या मैदानामध्ये आलो,
हा, आणि तो पण नामांकित मैदान आला.
नामांकित मैदानामध्ये.
बक्या डॉन, बक्या डॉन.
दादा, सावली मैदानाचा तुम्हाला खूप अनुभव आहे, ह्याचा थोडासा सांगा ना आम्हाला काय बद्दल थोडं.
म्हणजे सावली मैदान हा खूप जुना मैदान.
हम्म.
त्यावेळी लोक इथे म्हणजे बघा पहिला जनता म्हणजे असं गाड्या पिकअप वगैरे होती बैलांना, पायी बैल घेऊन यायची.
हम्म.
आम्ही पण पायी बैल घेऊन आलेलो आहे 15 ते 20 वर्षापूर्वी.
हा का?
मी पण माझ्या काकांबरोबर पायी बैल वस्तीला घेऊन आलो.
हा.
त्यावेळी तमाशा असं प्रोग्राम चालायचा अगोदरच्या दिवशी, आणि त्यावेळेपासून ही परंपरा तिथे लिहिला त्या कमानीवरती.
हा. हा.
मला वाटतं कोणत्या देवीच्या ह्याच्याने 52 वर्ष आहे त्यांचा.
हम्म. हो, 52 वर्ष आणि 52 वर्षी चांगला गुलाल.
नक्की, धन्यवाद.
दादा, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला.
शेट 2 मिनिटं, 2 मिनिटं.